फलाची इच्छा नाही. असं जेव्हा आपल्याकडून कर्म घडलं, समजायचं हे कर्म सात्विक कर्म घडलं आणि हे कर्म चित्तशुद्धीच्याद्वारे ज्ञानप्राप्तीला कारणीभूत होतं, आपल्याला परमात्म्याची प्राप्ती करून देतं. हे कर्म म्हणजे कर्म नाही, हा कर्मयोग आहे. याच्याद्वारे परमात्म्याची प्राप्ती होते. म्हणून हे सात्विक कर्म सांगितलं. असं कर्म घडलं पाहिजे प्रत्येकाकडून. जे जे ज्ञानी पुरुष झालेले आहेत त्यांनी आपल्या जीवनात असंच कर्म केलं. नित्यनैमित्तिक कर्म केलं, कर्तृत्वाचा अभिमान ठेवला नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, कर्तृत्वाचा अभिमान घेतला नाही. तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली, कर्तृत्वाचा अभिमान घेतला नाही. भक्त जे असतात, जिज्ञासू जे असतात, कर्म करतात. तो कर्मे करी सकळे परी कर्मबंधा नातळे न शिंपे जळी जळी पद्मपत्र. हे ज्ञानी महापुरुषाचं लक्षण आहे. पण साधकाचं हे साधन आहे. ज्ञानाची ही सहस्थिती आहे. त्यांनी कर्म करत असताना कर्तृत्व अभिमान घेत नाही, फलासक्ती होत नाही. परंतु एखादा जिज्ञासू असेल, साधक असेल, तो सुद्धा अजून याला ज्ञान झालंय का? नाही. ज्ञान झालं नाही, पण तरी सुद्धा कर्म करत असताना तो म्हणतो मी करता नाही. करता कोण आहे? प्रकृती करते. करता कोण आहे? परमात्मा करता करवित आहे. सगळं करतो तो, पण कायम्या पा पामरे बोलावे उत्तरे, परी त्या विश्वंभरे बोलवे.